नमस्कार, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात Raigad 2day Marathi. दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी सहजसेवा फाउंडेशन खोपोली यांचे मार्फत सामूहिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सामूहिक विवाह सोहळ्याला फक्त एक दिवस बाकी राहिला होता. 1 एप्रिलच्या संध्याकाळपर्यंत या विवाह सोहळ्याची तयारी करण्यासाठी सहजसेवा फाउंडेशनचे सगळे सभासद व्यस्त होते. सहजसेवा फाउंडेशनचे सर्वेसर्वा श्री शेखर जांभळे यांची कन्या कुमारी सागरिका जांभळे ही देखील या विवाह सोहळ्यासाठी प्रचंड मेहनत करत होती. लग्नविधीसाठी ब्राह्मणाने लिहून दिलेले सामान आणण्यासाठी 1 एप्रिलच्या संध्याकाळी सागरिका जांभळे ही सोमजाईवाडी खोपोली येथे जात असताना दुचाकीवरनं घसरून तिचा अपघात झाला व तिला या अपघातात उजव्या पायाला गंभीर दुखापत झाली. त्यानंतर तिला रुग्णालयामध्ये तातडीने हलवण्यामध्ये आले. अद्यापही सागरिका ही बेडरेस्टवरतीच आहे, परंतु विशेष कौतुक असे की बेडवर असून सुद्धा सागरिका जांभळे ही स्वस्थ बसलेली नाही. काल दिनांक 7 जून रोजी सागरिकाचा वाढदिवस होता व आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधत सागरिकाने तिची मैत्रीण नीलम पाटील हिच्यासोबत एक वेबसाईट तयार केली व या वेबसाईटचे आपल्या वाढदिवसानिमित्त काल श्री दिनेश राऊत यांच्या हस्ते उद्घाटन केले. या प्रसंगी पंकज पाटील, दिनेश राऊत, चंद्रकांत फावडे, नाना मोरे, मोहन केदार, नरेंद्र हर्डीकर, धीरज कडू, अशफाक लोगडे, रुपेश देशमुख, समीर साठे, निलेश भोसले, विलास पाटील, संतोष सरदार, संजय मोरे, राजेश धोत्रे, समीर त्रिपाठी, नम्रता परदेशी, नीलम त्रिपाठी आदी मान्यवर उपस्थित होते.
नानाची व्हिडिओ.
तर सगळ्यात पहिले तर वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
आणि आज तुमच्या वाढदिवसाचं औचित्य साधून वेबसाईटचं आज आपण ओपनिंग केलेलं आहे तिथे, तर या वेबसाईट संदर्भात आपण काय माहिती सांगाल, संपूर्ण माहिती?
This website आपण ही चालू केली आहे, specialization is in Raigad right now. आणि ह्या वेबसाईटमध्ये आपण एक वन स्टॉप सोल्युशन बनतोय, covering all the Raigad properties. ह्याच्यामध्ये आपण कॉमर्शियल प्रॉपर्टीजसुद्धा ॲड केले आहेत, आपण अपार्टमेंट्स ॲड केले आहेत, त्याच्यानंतर फार्म हाऊसेसला आपण डायरेक्ट सेलवरती ठेवलं आहे. Right now we are focusing on direct selling and property. The commercial properties are for rent as well. आणि ह्याच्यामध्ये एक new feature or we can say something new की आपण आपलं लोन्स पण करतो, तर ते आपण ह्याच्यामध्येच ॲड केलं आहे. वरतून आपण अजून इझी करण्यासाठी त्याच्यामध्ये मॉर्टगेज कॅल्क्युलेटरसुद्धा ॲड केला आहे फॉर बेटर कन्व्हिनियन्स. आणि त्याच्यामध्ये लाईक we can ह्याच्यामध्ये आम्ही सोशलमध्ये सुद्धा आहोत, तर त्याच्या आमच्या अबाउटसमधून आपण डायरेक्ट सोशलसुद्धा बघू शकतो आमचं.
तुम्ही आत्ता म्हणालात की याच्यामध्ये आपण लोनसुद्धा इन्क्लूड केलेले, तर कशा प्रकारची लोन राहतील? लोन म्हणजे जर हाऊस लोन असेल, पर्सनल लोन असेल, असे लोनचे देखील विविध प्रकार असतात, तर कशा संदर्भातली लोन्स असतील?
Right now we are focusing on home loan, business loan, mortgage loans, then educational loan, gold loan and business loans.
माझं नाव नीलम विलास पाटील.
मॅडम, आपण सुद्धा या वेबसाईटमध्ये यांच्यासोबत पार्टनरमध्ये आहात, तर अजून काय ह्याच्यावरती उजाळा टाकण्याचा प्रयत्न कराल, काय सांगाल अजून डिटेलमध्ये जाऊन?
सोशलमध्ये आम्ही सोबत आहोतच, पण आम्ही आता व्यावसायिकदृष्ट्या सुद्धा सोबत काम करतोय. तर आम्ही प्रॉपर्टीचं सुद्धा काम करतोय आणि वेगवेगळ्या प्रकारचे लोनसुद्धा अवेलेबल करून देण्याचा प्रयत्न करतोय.
Everyone who got me till here, हे पॉसिबल माझे सगळे काका आणि माझी फॅमिली आणि एस्पेशली हर, ज्यांनी they gave me this motivation की हे I once remember my dad said की हा जो तुझा ब्रोकन लेग आहे, हा तुझा डाऊनफॉल नाही, हा तुझा स्ट्रेंथ आहे. तर ह्याच्यामधूनच आपण माझ्या dad always gave me this thing की ना काहीतरी करायचं आहे, काहीतरी करायचं आहे, बसून नाही राहायचं आहे. तर ह्याच्यातनं आपण हे एक छोटीशी स्टार्ट आहे आणि आता आपण ह्याला अजून पुढे घेऊन जातोय.
तुमचा जो अपघात झाला तो कसा झाला आणि साधारण ह्याला किती टाइम गेला?
It is 2 महिने 7 दिवस झालेत. 1st of एप्रिलला माझा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्याच्यानंतरपासून मी बेड रेस्टवरच आहे.
या वेबसाईटसोबत आज आपण एक्सपोचं सुद्धा ओपनिंग केलेलं आहे. तर एक्सपो म्हणजे काय एक्झॅक्ट कसं एक्सप्लेन कराल आणि त्याचं बेनिफिट काय?
Expo is basically all the companies coming together for an event, जिथून आपण स्टॉल्स घेतो प्रत्येक कंपनीचे आणि आपण रायगडला हे बेनिफिट आहे की आपण एक ऑलरेडी आपल्याकडे 4 MIDCs आहेत आणि त्याच्यामधून we can create a good platform for other companies to showcase their products. तर त्यासाठी आपण 13, 14 and 15 ऑक्टोबरला आपण एक्सपो लॉन्च करतोय आणि त्याचा थीमसुद्धा आपण ठेवलं आहे from broken to brave. As my leg was my broken part and I became brave through it, तर आपण कंपनीजसुद्धा once they went through a downfall, तर how they cope up, आपण हे त्याच्यामध्ये शोकेस करणार आहोत.
आतापर्यंत काही कंपन्या अप्रोच झालेल्या आहेत?
हो, आपल्याकडे 5+ कंपनीज USवरनं येणार आहेत. अँड नेक्स्ट is की आपण इन इंडिया, लाईक जे रायगडमधले कंपनीज, आपण मोस्टली त्यांच्यावर फोकस करतोय की they should showcase and they should get benefit out of it.